अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वटपौर्णिमा. वटपौर्णिमा ही 10 तारखेला चालू होते, पण आपल्या महाराष्ट्रीयन तिथीनुसार सूर्योदयानंतर जी पण तिथी चालू होती, पौर्णिमा, अमावस्या, ती तिथी ग्राह्य धरली जाते. म्हणून आपण 10 तारखेलाच वटपौर्णिमा साजरी करणार. या दिवशी सर्व सुहासिनी महिलांनी कुठल्याही कलरची साडी घाला, फक्त पांढरा आणि काळा कलर सोडून, कारण तो सौभाग्याचा कलर नाही आहे. आणि बांगड्यासुद्धा कुठल्याही कलरच्या घाला, हिरव्या घाला, लाल घाला, कुठल्याही घाला. हा दिवस आपला नटण्याचाच दिवस असतो, नटण्याचा, सजण्याचा. त्यामुळं सर्वांनीच, सर्व महिलांनी या दिवशी जरूर काळजी घ्या. फक्त काळ्या कलरची साडी घालू नका आणि पांढऱ्या कलरची, पूर्ण पांढरी घालू नका. <clears throat> पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दुपारी 12च्या नंतर केव्हाही दिवसभरात पूजा करू शकता. या दिवशी आपण <clears throat> पौर्णिमा असल्याने कुलाचार करतो, सत्यनारायणची पूजा. ज्या महिलांच्या घरी श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा जरूर करा. घरामध्ये खिरीचा प्रसाद नैवेद्य जरूर दाखवा. आणि मी दीपाली, माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडले असल्यास, हे माझी मुलगी आहे, ती मध्ये मध्ये येते व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर जरूर करा.